YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपला येतो म्हणजे ढबोस, म्हणजे शेवटचा दिवस आपला दहावीचा. तर आज पुढं काय होईल ब्लॉगमध्ये मजा येईलच. आणि आज सगळे आम्ही जाणार आहोत, सगळीकडे विचारणार आहोत. तर पुढं काय होतं बघा तुम्ही. आणि इथं आपल्या आले ती मंडळी दाखवतो. हे आमचा जादू, तो आमचा याचं नाव काय, नागोबा, यो फॉ. नंतर हा भैया, हा हा कोण, अरे याचं नावच विसर, पार्थ. हा आपला आपला सार्थ आणि हा आपला
रामा.
हा हे बघा, हे आपल्या अचे, हे आपली बची पोरं सगळी, हे बघा. चला पुढं काय होतं आपल्याला बघायला भेटेल. जाऊया आता लवकर वरती, काय होतं बघूया. चला लवकर. आम्ही ब्लेझर घातलं नाही बघा, असे ब्लेझर घातल्यानंतर काढून लावायला लागतात. दाखव दाखव चेहरा दाखव. हा?
ए बाबा, कसंच तू येतो आम्ही तुझ्या पुढच्या ब्लॉक मध्ये.
पुढच्या, डायरेक्ट पुढच्या. चला सरांच्या शिव्या खायच्या, चला लवकर वरती. आता आपण वर्गात आलोय. सर पुढे आता सार देते सर. बोलो पुढं नको बसायला, पुढं बसलं तर बरं वाट लागते आपली. शेवटचा दिवस आहे ना शेवटी, पण शेवटचा दिवस.
एवढ्याशीच रडायला लागले पुढं.
मित्रांनो हे असतं अवाल्यांच्या बवाल्यांच्यात फरक. अवाले आताशी रडायला लागले काय. हा वडे वडे रमेश. हे नवरदेव, नवरदेव आला.
जो ना देखे सहे ना कहे, रवि और कवि, वो सब कुछ कहे और सहे अनुभवी.
संसार घेऊन आले का पंखा, हा टायचून पंखा आल्या. हे पियुष खाली बस.
आया आज घात के सब खूप.
ठीक. हा आपल्या दहावी विभागाकडून एक आपल्या सर्व सरांसाठी आपण गिफ्ट केलं आहे, म्हणजे स्केच काढला आहे. आर्टिस्ट आहे हा आपला नफीस. हॅलो, हा आपला आर्टिस्ट आहे. तर अनावरण करून नंतर तुम्हाला दाखवू काय. चला पुढं दाखवतो तुम्हाला काय होईल ते.
जिंदगी लूडो की तरह है.
लुडो,
जिंदगी लूडो की तरह है.
अरे वा.
अपेक्षा हमेशा छह की होती है, अपेक्षा हमेशा छह की होती है, लेकिन एक आए
या, वा, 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 वा. चालला आता आपला बक्षीस घेऊन. बक्षीस नाही काय, गिफ्ट स्केच काढलाय सरांचा.
हा स्केच काढलेला आहे.
धावतोय किती तो. ए नीरव बाजू ए. ए! इथं हे सगळे आपले फोटो काढायला लागलेत. हा बघा. आ, आ. भाईजान भाईजान. हे बघ कार्यकर्ता, आमचा कार्यकर्ता सगळ्यात शेवट हात आलाय. हा, असे असतात पोरं. मित्रांनो, हा आपला वर्ग, आपण इथंच शिकलो, इथंच वाढलो, 6 वर्ष आपण इथं शिक्षण घेतलं, पण आज आपण सोडून जाणार आहोत. हा आमचा हा या वर्षातून एकदा येते, याला काय बोलणार या. चालू का? तर मित्रांनो, हे नब्बीस, हा आमचा स्केच आर्टिस्ट काय करतात. हा एवढे दिवस गेलतास कुठं तू? मित्रांनो, आपण चालू आहे आता पेट्रोल भरायला. गाडीत पेट्रोल नाही, पेट्रोल भरून जाऊया सगळ्या पोरांकडे, कारण पोरं गेली पुढं. मग ते स्टारबक्सला जायचा प्लॅन चाललाय, बघूया काय होतं. मित्रांनो, अख्खा गाव फिरवल्यानंतर आता शेवटी हे भेटलेत आम्हाला कुठं? वर्सोलीच्या ग्राउंडवर.
गंमत मध्ये चल.
हा लग्न, ए निधी ताई भेटलेली, ताई भेटलेली होते. सार्थ कसा बोलते, लग्नाचे कपडे घालून बोलते. आता माशी पेट्रोल पंपावर.
मोठमोठे
हा ये ये पोरं फोटो वगैरे काढले त्यांना, आता परत निघतोय आपण.
गार केलं गंमत. नाही.
चला. वाढ बा.
आम्ही
सिद्धांची आरॉक्स. सावकाश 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 सावकाश, काय घाई नाही, रेती आहे, सावकाश.
लवडा रेतीचा धंदा.
झाड बघा मित्रांनो, हिवरा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने. हे मस्ती जरा मागत पडेल अशी वाटते आपल्याला. हे सावकाश हो, उडवल उडवल.
आई एवढी इथं म्हशी असतात हो. म्हशी असतात इथं. अरे पोऱ्या, कुठे बाळ, कुठे आलो यार आपण?
हो हो. तर मग परत आपण शाळेत आलो, आता सरांना भेटूया आणि मग जाऊया बाहेर कुठं जायचं आहे ते. आता आपण आलो नाश्ता करायला. शाळेतून आपल्याला नाश्ता भेटला सँडॉपचा. हे तर बघा मित्रांनो, थांब रे. तर मित्रांनो, इथं सगळे आपण कॉन्ट्री काढले आणि आता चाललोय आपण यशीव तर खाशी होणार तसंच राशीव, हॉटेल सुरेखा, वावे मल्हार रोड, अलिबाग. चल रे, गाड्या निघाल्यात मित्रांनो. आता एक राऊंड मारून येऊ ना, परत मग जेवायला जाऊ. चला. कोट.
तर इथं आमच्या बदकचे भाऊस भेटले. यो बघा तो बदक, त्याचे भाऊस आहेत सगळे. अंडा टाकलाय तो बघा, अंडा झूम करून नको तो.
बदक बदक उचलला.
दिसला अंडा हो, असला बघतोय यो बघ.
बदक, अजून एक फॅमिली येते तुझी.
बदकची फॅमिली आहे इकडं भैया, बदक. हा बघा, हे कार्यकर्ता बघा, हे कार्यकर्ता वरती बघ. हा. काला काला दिसतंय ह्या. हा प्रवीण बघ. चला आता ऑर्डर दिले, लवकर ऑर्डर येऊ दे. हा गॉगल घालून कलवा मॅडम दिसते.
भुक्कड माणूस आहे हा.
नफी नफी गोप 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 काय आ आ आ आ आ आ आ आ आ.
बेटा लाडले.
अच्छा हे अच्छा.
अस्त्र घातला.
पॅकिंग राईस आलाय. तू उडीतान तू उडीतान.
एक नंबरचे हावरे.
राईस आलाय, ते आपण खाऊया आणि आता पुढं काय होतं बघूया.